नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. Police Bharti Update, आजच्या महत्त्वाचे अपडेट आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये नवीन कटऑफ, पेपर तारीख आणि इतर माहिती बघणार आहोत. चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. होमगार्ड भरतीबाबत जर बघायला गेलं तर आजपर्यंत एकूण 23 जिल्ह्यांच्या जाहिराती आल्या. त्याच्यामध्ये जर बघायला गेलो आपण सातारा, नांदेड, रत्नागिरी, जळगाव, चंद्रपूर, यवतमाळ, सिंधुदुर्ग, धुळे, हिंगोली, अमरावती, बीड, धाराशिव, वाशिम, भंडारा, नंदुरबार, गडचिरोली, रायगड, लातूर, पुणे, सांगली, नाशिक, कोल्हापूर आणि वर्धा ह्या 23 ठिकाणचे मित्रांनो जाहिराती आलेल्या आहेत. एक एक करून आपण सर्व जाहिराती ह्या तुम्हाला टाकणार आहोत. मित्रांनो, आपला पेपर बाकी असेल तर निश्चित तुम्ही 360 अँगल स्पष्टीकरणासह विश्लेषण असलेलं मार्केटमधील एकमेव पुस्तक आहे, ते तुम्ही पुस्तक घेतलं पाहिजे मित्रांनो. याच्यामध्ये भाग 1 आणि भाग 2 असे दोन भाग करण्यात आलेले आहे. भाग 1मध्ये मिळणार आपल्याला 7 जुलैमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आणि भाग 2मध्ये मिळणार आहे 14 जुलैनंतरच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका. तर निश्चित मित्रांनो, हे दोन पुस्तकं आपण अभ्यासले पाहिजे. हे पुस्तकं आपण अभ्यासल्यानंतर 100% आपल्या मार्कामध्ये ही वाढ होणार आहे. 90+ मार्क घ्यायचे असेल तर निश्चित याच्यामधून आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. डेमो कॉपी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7588568220 आणि 9767165554 या क्रमांकावरती. 360 डिग्री विश्लेषण. तर बघा मित्रांनो, जे काही अपडेट आहे आपण ते बघूया. त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस दल चालक पोलीस शिपाई भरतीचा पेपर हा दिनांक 31/7/2024 रोजी खालील ठिकाणी होणार आहे. कुठं होणार आहे पेपर तुमचा तर बघा, ज्यांचा चेस्ट नंबर हा 5001 ते 5740 आहे, हेच यांचा शरद कृषी भवन पोस्ट ऑफिस समोर, सिंधुदुर्गनगरी, ओरोस, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. पुरुष आणि महिलांचासुद्धा 6001 ते 6059 जो चेस्ट नंबर होता त्यांचासुद्धा पेपर दुपारी 3 वाजता त्या ठिकाणी होणार आहे. चला समोर वळूया मित्रांनो. लेखी चाचणी एका ठिकाणची लांबलेली आहे. तर कुठली लेखी चाचणी लांबली तर बघा, दिनांक 28/7/2024 रोजी होणारी SRPF गट क्रमांक 15ची लेखी परीक्षा काही कारणास्तव पुढे ढकलण्यात आलेली आहे मित्रांनो. बघा, पुढे ढकलण्यात आलेली SRPF 15ची लेखी परीक्षा. चला समोरची अपडेट बघू मित्रांनो. समोरच्या अपडेटमध्ये जर बघायला गेलो आपण SRPF group क्रमांक 12 हिंगोलीचा मित्रांनो कट ऑफ मार्क्स लागलेले आहेत. तर बघा कट ऑफ मार्क्स पेपरसाठी कशा प्रकारे लागलेले आहेत. तर आपण बघूया कास्टनुसार. त्याच्यामध्ये SC जर बघायला गेलो आपण तर सर्वसाधारण 91, खेळाडू 66, प्रकल्प 88, भूकंप 67, माजी सैनिक 60 मार्क, पोलीस पाल्य 50 आणि गृहरक्षक दल 78 मार्कावर. त्याच्यानंतर ST सर्वसाधारण 93 मार्क, त्याच्यानंतर विजय सर्वसाधारण 95 आणि माजी सैनिक 69. NTB सर्वसाधारण 91, खेळाडू 91, प्रकल्पग्रस्त 91, होमगार्ड 90. त्याच्यानंतर NTC सर्वसाधारण 93, खेळाडू 83, प्रकल्प 93, माजी सैनिक 78, पोलीसवाले 76 आणि गृहरक्षक दल 91. त्याच्यानंतर NTD सर्वसाधारण 93 मार्क, त्यानंतर SBC सर्वसाधारण 88 मार्क, त्याच्यानंतर OBC सर्वसाधारण 91, खेळाडू 66, प्रकल्प 89, भूकंप 74, माजी सैनिक 66, पोलीस पाल्य 71 आणि गृहरक्षक दल 50. त्याच्यानंतर EWSचं सर्वसाधारण 81, खेळाडू 68 मार्क, प्रकल्प 60 मार्क, त्याच्यानंतर होमगार्ड 73 मार्क. त्याच्यानंतर SEBC सर्वसाधारण 93, खेळाडू 75, प्रकल्प 87, माजी सैनिक 50, पोलीस बाल्य 56, होमगार्ड 80. ओपन सर्वसाधारण 97, खेळाडू 95, प्रकल्प 95, भूकंप 93, माजी सैनिक 93, अंशकालीन 91, पोलीस बाल्य 79, होमगार्ड 95 आणि अनाथ 62 मार्कावर या ठिकाणी मित्रांनो कट ऑफ हा गेलेला आहे. चला, समोरची अपडेट बघणार आहोत. ठाणे शहर, ठाणे शहरचा पेपर मित्रांनो, हा पेपर अंदाजित 17/8 किंवा 18/8 ह्या दोन्हीपैकी एका दिवशी होणार आहे. त्या तयारीने राहायचं आपलं. ठाणे शहर पोलीस लेखी परीक्षा आयोजन 17/8 किंवा 18/8ला तुमचा पेपर होणार आहे. त्याच्यानंतर समोर आपण जाणार आहोत अमरावती ग्रामीण पोलीसचा कट ऑफ आलेला आहे मित्रांनो. पोलीस अधीक्षक कार्यालय अमरावती ग्रामीण पोलीस शिपाई चालक भरतीचा कट ऑफ आपण बघू शकता. ओपन सर्वसाधारण 47, अनुसूचित जाती सर्वसाधारण 44, अनुसूचित जमाती सर्वसाधारण 43, विजय सर्वसाधारण 44, भजक सर्वसाधारण 44, OBC सर्वसाधारण 45. त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलो तर SEBC सर्वसाधारण 40, EW सर्वसाधारण 38 आणि महिला 30 मार्कावर गेलेले आहेत. या प्रकारे अशा प्रकारचा हा कट ऑफ आपण बघू शकतो. त्याच्यानंतर ठाणे ग्रामीण पोलीस शिपाई लेखी परीक्षा आयोजन 28/7ला ही लेखी परीक्षा होणार आहे. कुठे होणार आहे? सतीश प्रधान ज्ञान साधना कॉलेज, पूर्व द्रुतगती महामार्गाच्या समोर, ज्ञान साधना मार्ग, ठाणे पश्चिम. 28/7ला दुपारी 2 ते 3:30 ह्या दरम्यान ही लेखी परीक्षा आयोजित होणार आहे. त्याच्यानंतर सर्वात मोठा SRPF group क्रमांक 8 मुंबई, सर्वात जास्त जागा त्या ठिकाणी होत्या आणि तिथला कट ऑफ मित्रांनो हा शेवटी लागलेला आहे. तर सर्वात जास्त जागा, सर्वात जास्त कट ऑफ हे जे सूत्र आहे त्या सूत्रानुसारच इथला कट ऑफ आपल्याला बघायला मिळून येईल. आपण याच्यामध्ये बघा आता ओपन सर्वसाधारण 95 SC, 91 ST, 91 VJ, 93 NTB, 91 NTC, 93 NTD, 93 SBC, 91 OBC, 91 SEBC, 93 EWS 82 आणि अनाथ इथं भेटलेलं नाही. त्याच्यानंतर स्पोर्ट बघा, ओपनचा 95, SCचा 68, STचा 71, विजयचा 91, NTBचा 91, NTCचा 89, OBCचा 82, SBCचा 86, EWSचा 71. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं प्रोजेक्ट अफेक्टेड बघू शकता. अर्थक्विकचा किती लागला, एक सर्व्हिसमॅनचं बघा, पार्ट टाईम ग्रॅज्युएटचा बघा, पोलीस बॉयचा बघा, होमगार्डचा बघा. अनाथ उमेदवारांचं 82 गुणावर निश्चित असून अनाथ प्रवर्ग उमेदवारांचे, संस्थात्मक उमेदवारांचे 82 आहे आणि संस्थेच्या बाहेरचे 86 गेलेले आहे मेरिट. तर याच्यामध्ये आरक्षण बघू शकता. जनरलला 59% आरक्षण, SRPFमध्ये स्पोर्टला 5%, प्रोजेक्ट अफेक्टेडला 5%, अर्थक्विकला 2%, एक सर्व्हिसमॅनला 15%, पार्ट टाईमला 5%, पोलीस बॉयला 3%, होमगार्डला 5%. तर अशा प्रकारे संपूर्ण मित्रांनो याच्या काही अपडेट होत्या आपण ते बघितल्या. समोरच्या अपडेटसुद्धा लवकरच आपला दुपारून व्हिडिओ येईल, त्याच्यामध्ये नवीन अपडेट आपण घेऊया. धन्यवाद.